आज आपल्या अटल सेवा संकल्प कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त माझे मार्गदर्शक अ, मुरलीधरांना मोहोळ, केंद्रीय राज्यमंत्री, यांनी आज उपस्थिती लावली. त्याचबरोबर ज्यांनी खऱ्या अर्थाने या मतदारसंघात मला काम करण्याची ताकद दिली ते म्हणजे माझे आमदार हेमंतभाऊ रासने यांनी देखील या ठिकाणी उपस्थित लावली. आणि मला वाटतं एक माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला अजून काय अपेक्षित आहे, एक ताकद, कौतुकाची थाप हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आज सातत्याने माझ्या आईच्या मार्गदर्शनाखाली, माझ्या मोठ्या भावाच्या मार्गदर्शनाखाली आज मी सातत्याने जनतेची कामं जी एकदम ग्रासरूटला जी कामं आहेत ती करत आलेलो आहे. आई नगरसेविका असताना लोकांपर्यंत घरोघरी जाण्याचा मला योग भेटला आणि तेच मला वाटतं बाळकडू घेऊन आज मी पुढपर्यंत येतोय. आज इलेक्शन वगैरे हे कुठली गोष्ट लो डोक्यात न ठेवता आज मी निस्वार्थीपणे हा कार्य कार्यालय हे चालू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की इथं येणारा प्रत्येक नागरिक, प्रत्येक मतदार माझा असंतुष्ट होऊन जाणार नाही याची मला खात्री आहे. कारण ज्या पद्धतीने कामाची योजना या ठिकाणी राबवलेली आहे, म्हणजे तुम्ही या उदाहरण घेऊ शकता की माही सेवा जे आपलं कार्यालय आहे ते मी मो पूर्णपणे या ठिकाणी मोफत चालू ठेवलेलं आहे. आणि जे काय असेल म्हणजे ration card, Aadhaar card, PAN card हे पूर्णपणे मी मोफत देतोय. आज मी बघतोय नागरिकांना बऱ्याच ठिकाणी लाईनमध्ये थांबावं लागतं, नको तेवढे पैसे मोजावं लागतात. पण आज मला असं वाटतं की आज मी हे जे कार्यालय सुरू करतोय त्या कार्यालयाच्या माध्यमातून माझ्या नागरिकांना एक दिलासा भेटणार आहे, त्यांची वेळेची बचत होणार आहे, त्यांची ती पैशाची फसवणूक केली जाते ती बंद होणार आहे. आणि हे सगळं मी लक्षात घेता माझे जे पार्टीचे माझ्यावर जे संस्कार आहेत, जे युवा मोर्चाची ताकद माझ्या मागं आहे, माझ्या पक्षाची माझ्या ताकद मागं आहे, हे पूर्णपणे लक्षात घेऊन हे कार्यालय अजून ताकदीने अजून कसं मला चालवता येईल ह्याकडे मी लक्ष देईल.
दोनच मिनिटं दोन, थोडं थांबा. हा, नंतर बाईक चालू.
आणि मी प्रत्येक वेळेस प्रत्येक नव्याने प्रत्येक नवीन दिवस मी हाच ध्येय लक्षात ठेवेल की आज कालच्यापेक्षा आज मी चांगलं काम कसं करू शकतो हेच मी लक्षात ठेवेल.